नमस्ते, मी Dr. Deepali. ज्योतिषशास्त्र भाग 22 यामध्ये आज आपण बघणार आहोत कन्यारास. विचारशील, हजरजबाबी, व्यावहारिक हे विशेष गुण कन्या राशीचे आपण म्हणू शकतो. ही रास 30 अंशाची जी आहे ती उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचे 3 चरण, दुसरं, तिसरं, चौथं, हस्त नक्षत्राचे 4 चरण आणि चित्रा नक्षत्राचे पहिले 2 चरण अशा या 3 नक्षत्रांच्या 9 चरणांची मिळून एक कन्या राशी तयार होते. उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचं दुसरं चरण जे आहे त्याचं जन्माक्षर येतं टो, तिसऱ्या चरणाचं जन्माक्षर येतं पा, चौथ्या चरणाचं जन्माक्षर येतं पी. हस्त नक्षत्राच्या पहिल्या चरणाचं अक्षर आहे पू, दुसऱ्या चरणाचं अक्षर आहे शा, तिसऱ्या चरणाचं अक्षर आहे ना आणि चौथ्या चरणाचं अक्षर आहे था. चित्रा नक्षत्राच्या पहिल्या चरणाचं अक्षर पे आणि दुसऱ्या चरणाचं अक्षर पो. माहितीये ना, आठवतंय ना? याच्यावरनं आपण या राशीमध्ये ज्या नक्षत्राच्या चरणामध्ये बाळाचा जन्म झाला असेल ते अक्षर आपण त्याचं जन्माक्षर म्हणून देत असतो. आता उत्तरा नक्षत्राचं दुसरं चरणापासनं चित्रा नक्षत्राच्या दुसऱ्या चरणापर्यंत जेवढी ही 9 चरणं येतात नक्षत्रांची, त्या चरणामधल्या चांदण्यांनी बनलेलं आकाशामध्ये दिसणारे जी मुलीच्या आकाराची आकृती आहे तर त्याच ह्याला नक्षत्र ताऱ्याला कन्या राशी असं म्हणतात. ही मुलगी जी आहे ती साधारणतः 12 वर्षांची आहे आणि ही नौकेमध्ये बसलेली आहे. तिच्या हातामध्ये एका हातात धान्याचं कणीस आहे आणि दुसऱ्या हातामध्ये अग्नी किंवा तिने दिवा घेतलेला आहे, असं ते त्या कन्या राशीचं वर्णन आहे. तर व्यवस्थितपणा, नीटनेटकेपणा, व्यवहार कुशलता, हिशोबीपणा हे सगळे तिचे गुण आहेत. म्हणजे अतिशय व्यवस्थितपणा लागतो कन्या राशीच्या लोकांना. कधी कधी त्यांच्यासोबत राहणाऱ्या लोकांना राग पण येतो की इतकं काय सगळं नीटनेटकं लागतं, अशा प्रकारे. आणि व्यवहार कुशल अतिशय असतात ही लोक कन्या राशीची, प्रचंड व्यवहारिक असतात. हिशोबीपणा, हजरजबाबीपणा खूप असतो त्यांच्यामध्ये की क्षणात एखाद्या गोष्टीचं उत्तर देतील ते. सौंदर्य सुद्धा खूप छान असतं. आखीव रेखीव प्रमाणशीर अवयव रचना असते, म्हणजे देहबोली यांची खूप छान असते. चौकसपणा खूप असतो की कुठेही काही असेल तर बौद्धिक राशी असल्यामुळे शिकायचं, फक्त ज्ञान ग्रहण करणं ह्याकडे खूप, त्यामुळे चौकस बुद्धी प्रचंड असते. धान्य संग्रह करण्याची आवड, कारण हिच्या एका हातामध्ये धान्याचं कणीस आहे, त्यामुळे घरामध्ये सुद्धा जर काही बायका असतील किंवा पुरुष कोणी असू देत, किचनमध्ये सगळ्या गोष्टी त्यांना व्यवस्थित म्हणजे भरपूर व्यवस्थित धान्य भरलेलं असावं.
अशा प्रकारे यांची वृत्ती असते. आणि दुसऱ्याला मार्गदर्शन करायला सुद्धा हे नेहमी तत्पर असतात, कारण स्वतःकडे इतकं नॉलेज असतं की ते नॉलेज सतत आपण दुसऱ्याला पण द्यावं अशी त्यांची एक हे असते. त्यामुळे ते दुसऱ्याला नेहमी मार्गदर्शन करायला उत्सुक असतात आणि योग्य मार्गदर्शन करतात. त्यामुळे दुसऱ्याला पोषण करण्याची कळकळ वगैरे असे हे प्रमुख गुण आपण ह्या कन्या राशीमध्ये आहेत असं म्हणू शकतो. आणखी एक गुण असा की एखाद्या पुरुषाच्या सद्वर्तनाबद्दल अचूक निर्णय देणं हे कन्येचं महत्वाचं कार्य जे आपण म्हणतो, तर ते ह्या राशीच्या लोकांमध्ये दिसून येतं. आणि ह्या राशीच्या लोकांनी दिलेला जो निर्णय असतो किंवा असं म्हणूयात की ह्या कन्येने दिलेला जो निर्णय असतो तो ग्राह्य समजावा इतका अचूक निर्णय तो दिला जातो. कन्यारास ही कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये 6 आकड्याची राशी आहे आणि त्यामुळे 6व्या स्थानामध्ये ह्या राशीचं महत्व येतं. कालपुरुषाच्या कुंडलीनुसार तिथे तो 6 आकडा येतो. आता जन्मकुंडलीमध्ये जिथे 6 आकडा असेल, म्हणजे तुमच्या पत्रिकेमध्ये तुम्ही बघा की तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जिथे 6 आकडा आलेला आहे तिथे ती कन्या राशी आहे असं समजायचं. ह्या राशीची लोक जी असतात ती अतिशय हुशार असतात, विचारशील, व्यावहारिक. मी मगाशी सुद्धा म्हटलं तसं की बौद्धिक रास आहे, त्यामुळे ह्या लोकांची बौद्धिक पातळी अतिशय उत्तम असते. उत्तम पद्धतीने, योग्य पद्धतीने विचार करतात, सारासार विचार करतात, अतिशय हुशार असतात आणि तितकेच ते व्यवहारी सुद्धा असतात. ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. ह्या राशीचे लोक जे असतात ती स्थिर असतात, कारण पृथ्वी तत्वाची रास आली, जमिनीवर पाय असलेले आणि अतिशय मेहनती असतात, स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर पुढे जाणारे असतात असं म्हणूयात. आणि बौद्धिक पात्रता खूप चांगली असल्यामुळे विश्लेषण क्षमता ह्या लोकांची अतिशय उत्तम असते. ही कन्या राशीचे लोक जी असतात तर ते कुठल्याही गोष्टीचं निरीक्षण करताना अतिशय बारकाईने करतात, त्याचं विश्लेषण करतात. म्हणजे एखादा व्यक्ती जर का एक असं म्हणूयात की काही 4 पावलापर्यंत विचार करत असेल तर ह्या कन्या राशीच्या व्यक्ती 10 पावलापर्यंत विचार करतील असं, इतकी यांची वैचारिक पात्रता चांगली असते, कारण बौद्धिक रास, पुन्हा मी तेच म्हणेन. ही द्विस्वभाव राशी आहे, त्यामुळे ह्या राशीची लोक जी असतात ते बऱ्याचदा दुहेरी स्वभावाची असतात, की कधी कधी ही अतिशय भावनिक पण वागतील आणि कधी कधी अतिशय व्यावहारिक पण वागतील. म्हणजे व्यवहार आणि भावना याची गल्लत ते करणार नाहीत, वागतील तर भावनिकच वागतील, नाही तर मग ते व्यावहारिक पण वागतील, किंवा दोन्ही बाजूंनी प्रॉपर विचार करून एखाद्या गोष्टीचा निर्णय घेतील. आणि ही लोक जी आहेत तर ती त्यांच्या करिअरमध्ये अतिशय महत्वाकांक्षी असतात. पुन्हा मी म्हणेन बौद्धिक राशी आहे, पृथ्वी तत्वाची पण रास आहे आणि ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता, निरीक्षण क्षमता, व्यावहारिकता सगळं उत्तम असल्यामुळे करिअरमध्ये सुद्धा स्वतःच्या कर्तृत्व गाजवण्यामध्ये एक अतिशय महत्वाकांक्षी असतात असं म्हणूयात. आणि मेहनत करायला अजिबात मागे बघत नाहीत, मेहनतीने यश मिळवणारी अशी ही रास आहे.
स्वतःच्या कष्टाच्या जोरावर, मेहनतीच्या जोरावर पुढे जातात ही लोक. ही कन्या जी आहे कन्या राशीच्या चित्रामधली, तर ती नौकेमध्ये बसलेली आणि नौका ती संचार करते, त्यामुळे स्थिर आणि चर हे दोन्ही स्वभाव गुण दिसतात आणि म्हणून ही राशी द्विस्वभाव राशी पण आहे, हो की नाही? तर ठळकपणे हे गुण दिसतात. सो पहिल्या 15 अंशापर्यंत स्थिर राशी असं म्हणूयात आणि दुसऱ्या 15 अंशांपर्यंत चर राशी असं म्हणूयात. त्यामुळे दोन्हीही गुण ह्या राशीच्या लोकांमध्ये असतात. ही समराशी आहे आणि समराशीमध्ये शांतता वगैरे हे गुण तर मुळातच असतात. स्त्री राशी आहे आणि मुळातच कन्या, त्यामुळे कसं ना की कुठल्याही स्त्रीमध्ये असतात ते सगळे गुण असतात की लज्जा आहे, नम्रता आहे, विनय आहे, सगळे गुण आहेत, पण सगळ्यांना धरून ठेवून पुढे जाण्याची क्षमता पण आहे. हे स्वभावतःच या राशीच्या लोकांमध्ये अतिशय ठळकपणे आपल्याला दिसून येतात हे गुण. कोणत्याही द्विस्वभाव राशीचा 0 ते 15 अंशाचा पर्यंतचा भाग स्थिर, मी मगाशी म्हटलं तसं, आणि 16 ते 30 अंशापर्यंतचा भाग जो आहे राशीचा तो चर राशीचा येतो. त्यामुळे त्या व्यक्तीचा जन्म कुठल्या अंशामध्ये झालेला आहे याच्यावरती त्या व्यक्ती स्थिर असतील का चर असतील ह्याचा विचार करता येतो. म्हणजे पहिल्या 1 ते 15 अंशापर्यंत या राशीच्या ह्याच्यामध्ये की 0 ते 15 अंशापर्यंत जर का जन्म झालेला असेल त्या व्यक्तीचा, त्या जातकाचा, तर तो जातक स्थिर स्वभावाप्रमाणे वागेल. आणि जर का 16 अंशापासून पुढे जन्म झालेला असेल 30 अंशापर्यंत, तर ते जातक जरा चर स्वभावाचा असेल असं म्हणूयात. किंवा मग साधारणतः मध्यभागामध्ये 15 अंशाच्या मागे पुढे जर का जन्म असेल तर मात्र मग दुटप्पी वर्तन असतं की पटकन निर्णय नाही घेता येत आणि द्विस्वभाव करू का नको करू ह्याच्यामध्ये जास्त गल्लत करणं वगैरे असे प्रकार सुद्धा यांच्यामध्ये होऊ शकतात. हा अर्थातच पुन्हा आहे की तिथे कुठले ग्रह आहेत किंवा कुठल्या ग्रहांच्या दृष्टी येतात किंवा राशीस्वामी बुध कुठे बसलेला आहे या सगळ्याचा सारासार विचार करावा लागतो, त्यानंतरच आपण ते ठरवू शकतो. पण एक साधारण मोघम जर का स्वभाव बघितला तर तो असा येतो. कन्या असल्यामुळे ही मानव राशी आहे आणि त्यामुळे द्विपाद राशी आहे. जन्मकुंडलीमध्ये लग्नामध्ये ही राशी विशेष बलवान होते, म्हणजे लग्नस्थानामध्ये आली तर. ही पृथ्वी तत्वाची राशी आहे आणि त्याच्यामुळे कसं सुबकपणा आहे, पृथ्वी तत्वाचे सगळे गुण कन्या राशीमध्ये जन्मतः असतात. ही बौद्धिक राशी आहे, मी मगापासून बऱ्याच वेळा म्हटलं. त्यामुळे कसं होतं ना की बौद्धिक ग्रह जे आहेत बुध आणि गुरु, बुद्धिमत्ता दर्शवणारे हे ग्रह या राशीमध्ये अतिशय बलवान होतात. बुध या तर या राशीत उच्चीचा होतो, स्वराशी आहे त्याची, आणि तो पृथ्वी तत्वाचा ग्रह आणि पृथ्वी तत्वाची राशी, त्याच्यामुळे कन्या राशीमध्ये तो ह्या अतिशय बलवान होतो. आणि ज्यांचा ग्रह इथे असेल तर तो पंचमहापुरुष योगांपैकी एक भद्र योग झाला असं म्हटलं जातं.
ही कन्या कुमारी आहे आणि त्यामुळे ही राशी वंध्या राशी आहे. आणि मग ज्या भावामध्ये ही राशी येते त्या भावाने दर्शवलेली व्यक्ती नसते किंवा त्या व्यक्तीपासनं दर्शवलेल्या व्यक्तीपासनं सुख मिळत नाही किंवा अतिशय कमी प्रमाणामध्ये सुख मिळतं असं म्हणूयात. ही दिवाबली राशी आहे, आध्यात्मिक राशी आहे. या राशीचा स्वामी बुध आहे, उच्चग्रह सुद्धा बुधच आहे आणि या राशीमध्ये शुक्र मात्र नीचीचा होतो. दक्षिण दिशेवरती ह्या राशीचं राज्य येतं, म्हणून दशमामध्ये सुद्धा ही राशी जास्त बलवान होते कुंडलीमध्ये. आणि रंग चित्रविचित्र रंग. शुभ वार बुधवार आहे आणि घातवार जो आहे तो शनिवार आहे. या राशीचं रत्न आहे पाचू. पण पुन्हा सांगेन की रत्न राशीचं आहे म्हणून तेच घालायचं असं नाही, त्यासाठी तो राशी स्वामी कुठे बसलेला आहे याचा विचार करावा लागतो. तर 6, 8, 12 या त्रिक स्थानात नाही आहे ना, परत ही राशी त्या त्रिक स्थानामध्ये नाही आहे ना जन्मलग्न कुंडलीमध्ये, ह्या सगळ्याचा विचार करून गरज असेल तर आणि तरच ही रत्न वापरायची, अन्यथा त्याची आवश्यकता नाही. ह्या राशीची देवता आहे लक्ष्मीनारायण. सो यांनी लक्ष्मीनारायणाची जर का आराधना केली तर आर्थिक स्थैर्य खूप चांगल्या पद्धतीने येतं आणि वयाच्या 32 ते 36 वर्षामध्ये या व्यक्तींचा भाग्योदयाला सुरुवात होते आणि मग तो कंटिन्यू त्यांचा भाग्योदय चालू राहतो. अशा प्रकारे या राशीची ही माहिती आहे. राशींची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.